नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. न बोलता सर्व काही समजणार ते म्हणजे चित्र असते. काही चित्र पाहिल्यावर मन प्रसन्न होते. अशी आनंद देणारी चित्रकला याचे दोन प्रकार करता येईल, वर्णात्मक चित्र व केवल चित्र. पण चित्रकलेचे एकूण आठ प्रकार सांगितले जातात. वारली चित्रकला, आदिवासी चित्रकला असेही म्हणतात. आदिवासी बायका हे चित्र काढतात. वैशिष्ट्य गोल, त्रिकोण, तिरप्या रेषांचा वापर करून अशी चित्र काढली जातात. गोंड चित्रकला, गोंड समाजात चित्रकलेचा जन्म झाला. वैशिष्ट्य माती, कोळसा, पानांचा वापर करून अशी चित्रे काढली जातात. त्यानंतर मधुबन चित्रकला, याला मिथिला चित्रकला असे देखील म्हणतात. जनक राजाने सीतेच्या स्वयंवराच्या वेळी नगर सुशोभित करण्याला सांगितले होते आणि या भिंतींचा चित्रकलेवर उगम झाला. वैशिष्ट्य रेषांचा उपयोग करून काढलेली ही चित्रकला पूर्ण भरलेलीच असते. राजपुती कला, चित्रकलेला राजस्थानी चित्रकला असे देखील म्हणतात. उत्तर भारतातील राजपुताना घरामध्ये या चित्रकलेचा प्रोत्साहन मिळते. वैशिष्ट्ये दुर्मिळ रंगाचा यामध्ये वापर केला जातो. तंजावर चित्रकला देखील याला म्हणतात. मराठा राजवटीत बहरलेली ही चित्रकला लाकडी पृष्ठभागांवर काढण्यात आलेली आहे. वैशिष्ट्य सोन्याचा मुलामा चित्रकलेचे वैशिष्ट्य ठरते. कलमकारी चित्रकला यांचे दोन प्रकार आहेत, श्रीकालहस्ती शैली व मछलीपट्टण शैली. गोवळकोंड्याच्या राजवटीत या चित्रकलेची वाढ झाली. वैशिष्ट्य नैसर्गिक रंगाचा वापर. कालीघाट चित्रकला, कलकत्ता व ओरिसा येथे या चित्रकलेचा हा प्रकार दिसून येतो. वैशिष्ट्य दिव्याची काजळी आणि वनस्पती रंगांचा वापर यामध्ये केला जातो. मुघल चित्रकला, फारसी व भारतीय चित्रकलेचा संगम या चित्रकलेमधून दिसून येतो. वैशिष्ट्य सोनेरी व गरद रंगाचा वापर यामध्ये केला जातो. चित्रकलेची श्रीकालहस्ती शैली ही अतिशय अवघड प्रकारात मोडते. असाच एक चित्रकार किशोर कावड, ज्याने भारत कॉलेजजवळ बदलापूर आर्ट गॅलरी येथे विठ्ठल माऊलीचे चित्र साकारले, ज्यामध्ये विठ्ठल माऊलीचे दर्शन घेण्यासाठी आस लागलेल्या विठू माऊली आणि वारकऱ्याची आतुरता आपल्याला पाहायला मिळते. या चित्रामध्ये विविध रंगाचा वापर करून विठू माऊलीचे चित्र साकारण्यात आले आहे. चित्र पाहताच एक आदरात्मक आणि सकारात्मक दृष्टिकोन पाहायला मिळतो. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगराध्यक्ष तसेच भाजप गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी केली होती. ही चित्र विकायची देखील आहेत. ज्यांना ज्यांना चित्र विकत घ्यायचे असेल त्यांनी किशोर कावड यांच्याशी संपर्क साधावा. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
या ठिकाणी आमचे मित्र किशोर कवाड यांनी हे चित्राचं प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. अवघा रंगी रंगीला एक झाला पांडुरंग असं हे शीर्षक घेऊन या ठिकाणी विठ्ठलाच्या आधारावरती विठ्ठलाची सर्व चित्र या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहेत. म्हणजे अतिशय पांडुरंगाचा अभ्यास करून, वाचन करून त्यांच्या अंतर्मनाने या ठिकाणी ही चित्र काढलेली आहेत. तुम्ही जर या ठिकाणी बघितली असाल तर विठ्ठलाची सर्व रूपं या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत. आणि मी बदलापूरकरांना आवाहन करेल की अतिशय एक नाविन्यपूर्ण असं या ठिकाणी प्रदर्शन लागलेलं आहे की विठ्ठलाची जी रूपं आहेत ती कशा पद्धतीची आहेत आणि ती या चित्रांनी रेखाटलेली आहेत. काही चित्र अशी आहेत या ठिकाणी की मूर्ती जे मूर्तिकार बनवतात विठ्ठलाची मूर्ती, त्या मूर्तीला सुद्धा हावभाव येत नाही अशा प्रकारे हावभाव या ठिकाणी त्यांनी रंगामध्ये आणलेले आहेत आणि ही चित्र खास बघण्यासारखी आहेत. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की या ठिकाणी जे कवाड साहेब आहेत त्यांनी अतिशय चांगला अभ्यास करून ही चित्र रेखाटलेली आहेत. बदलापूरकरांना ही एक विठ्ठलाची रूपं बघण्याकरता एक चांगली पर्वणी आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण या ठिकाणी यावं आणि ही चित्राचं प्रदर्शन बघावं. हे अतिशय सुंदर चित्राचं प्रदर्शन आहे.
नमस्कार, मी किशोर कवाड. माझं औरंगाबादवरून फाईन आर्ट झालेलं आहे. मी साधारणतः एक पंधरा ते वीस वर्षापासून अ, चित्रकला आणि याच्या रिलेटेड जे काही विषय आहे यामध्ये मी काम करतो आणि मागील एक अ, सहा ते सात वर्षापासून विठ्ठलाच्या विषयाशी, विठ्ठलाच्या सर्व ग्रंथ आपले जेवढे काय आहेत, तुकारामांचे असो, ज्ञानेश्वरांचे असो, याच्याशी मी अ, जुडलो गेलो आणि त्यातून मला माझ्या कलेसाठी विषय मिळाला व त्यावर सातत्याने मी काम करत गेलो. तर एक मागील पाच ते सात वर्षापासूनचा माझा विठ्ठलमय प्रवास आहे, जो कलर्स आणि कॅनव्हास, वॉटर कलर्स, ॲले ॲक्रेलिक अशा बऱ्याचशा मीडियममध्ये मी प्रयत्न केला आणि तो सर्व कलारसिकांसाठी आणि सर्व जसे वारकरी किंवा हे आपले विठ्ठल प्रवासातील जे साथी आहे त्यांच्यासाठी मी अ, सादर करत आहे. आणि हा आता साधारणतः नॉर्मल ज्या गॅलरीज असतात त्यांची जागा खूप कमी असते, सर्व काही केलेलं एकसाथ आपण डिस्प्ले नाही करू शकत, परंतु अ, बदलापूर आर्ट गॅलरीमुळे मला एकसाथ माझं जेवढं काम आहे ते एकसाथ व खूप छान रीतीने मला सर्वांसमोर सादर करता आलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्यासारख्या कले कलाकारांसाठी एवढं खूप अ, मोठं असं कला दालन अ, सर्वांनी ओपन केलं, असे घोरपडे सर झाले किंवा ही पूर्ण क कमिटी आहे, भावना मॅडम आहे, हे सर्व जे आहे त्यांचे अ, मी खूप आभारी आहे.